नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सो स्वराज्य प्रबोधिनीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण करंट अफेअर्सचे अप्रोच ट्रॅकर सेशन्स बघतोय आणि त्याच्यामध्ये आज आपण तिसऱ्या टॉपिकवरती डिस्कशन करणार आहोत. आणि आपला तिसरा टॉपिक जो आहे तर तो भूगोल, पर्यावरण आणि कृषी हा त्या ठिकाणी आहे, ज्याचा उल्लेख मी मागच्या लेक्चरमध्ये पण केलेला होता. सो राज्यसेवा पूर्व परीक्षेचा जर विचार केला तर बघा, कोणत्या प्राण्यांच्या जाती एकोणीसशे बावन्न पूर्वी नष्ट होणाऱ्या आहेत असं जाहीर करण्यात आलेलं आहे, असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. सो चित्त्यांचं रिइंट्रोडक्शन चालू होतं म्हणून आशियाई चित्त्यावरती असा प्रश्न विचारलेला आपल्याला दिसतो. पर्यावरणाचा जर आपण विचार केला तर पर्यावरणावरती जे प्रश्न विचारले जातात तर त्यातला एखाद दुसरा प्रश्न हा करंट रिलेटेड त्या ठिकाणी दरवर्षी विचारला जातो. पण आता त्याच्याबद्दल आपण सेपरेटली डिस्कस करूया आपल्या यूट्यूब चॅनलवर किंवा आपल्या ॲपवरती पण त्याच्याबद्दलचे जे पी वाय क्यू ॲनालिसिसचे व्हिडिओज आहेत तर ते उपलब्ध तुम्हाला त्या ठिकाणी आहे. त्यानंतर बघा, आंतरराष्ट्रीय सौर युती किंवा इंटरनॅशनल सोलार अलायन्स बाबत काय खरे नाही असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला दिसतो. इंटरनॅशनल सोलार अलायन्स आपण असं म्हणूयात की कॉन्फरन्स ऑफ पार्टीची जी पॅरिस परिषद झालेली होती दोन हजार पंधरामध्ये तर त्याची एक मोठी उपलब्धी होती किंवा मोठा आउटकम होता. आणि त्या आउटकमचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्याला असं लक्षात येईल की पर्टिक्युलरली जर आपण विचार केला तर भारतानं आणि फ्रान्सनं इनिशिएटिव्ह घेऊन उभी केलेली ही अलायन्स त्या ठिकाणी होती. बघा, बऱ्याच गोष्टी विचारलेल्या आहेत पण कन्सेप्टवरती फोकस त्यांनी केलेला आहे. आता बरेच जण काय म्हणतात, आता एकशे एकवीस होते का, तर येस होते. त्याच्यानंतर भारताचे पंतप्रधान आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष संयुक्त होती का, होती. तीस नोव्हेंबरला दोन हजार पंधराला पॅरिस येथे केली गेली का, हेही बरोबर आहे. मग चुकवलेलं काय, कर्कवृत्त आणि इथं मकरवृत्त द्यायच्या ऐवजी विषुववृत्त, म्हणजे ट्रॉपिक ऑफ कॅन्सर आणि कॅप्रिकॉन यांच्या दरम्यानचे. आता ह्या दरम्यान मागं पण काहीतरी लॉजिक आहे, काहीतरी कॉन्सेप्ट आहे. तर ती कॉन्सेप्ट काय आहे, तर कर्कवृत्त आणि मकर वृत्ताच्या दरम्यान वर्षभर मुबलक प्रमाणामध्ये सूर्यप्रकाश हा उपलब्ध असतो, म्हणून इथली सोलार एनर्जीचं पोटेन्शियल हार्नेस करण्याच्या दृष्टिकोनातून इंटरनॅशनल सोलार अलायन्स पॅरिस कॉन्फरन्समध्ये दोन हजार पंधरामध्ये आली. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल नंबर सातचा जर आपण विचार केला तर ते सात पण त्या ठिकाणी या क्लीन एनर्जीवरती फोकस करते, त्याच्या अनुषंगानं इंटरनॅशनल सोलार अलायन्स काम करते. राज्यसेवा पूर्व दोन हजार वीस ला विचारलेला प्रश्न आहे. त्याच्यानंतर बघा, आरेच्या दुग्ध वसाहतीबाबत विषयी योग्य विधाने शोधा. या विधानामध्ये कुठंच मेट्रोचं कारशेड चाललेलं होतं का, त्याच्यावरून वाद निर्माण झालेला होता का, याच्याबद्दल प्रश्न विचारलेला नाही.
Getting it? So बघा, ही वसाहत कधी निर्माण झाली, वसाहतीचं उद्घाटन कोणी केलं, वसाहतीतून एकोणीसशे सत्तरला फिल्म सिटी काढली का, आणि याची निर्मिती दुग्ध विकासासाठी झाली दिलेल्या जमिनीवर झालेली आहे का. सो इथं एक्झॅक्टली मुद्दा काय होता, डेव्हलपमेंट वर्सेस एन्व्हायरमेंटमुळे चर्चेत आलेली एखादी प्लेस किंवा ठिकाण, बरोबर. सो ते मेट्रोचं कारशेड त्या ठिकाणी बनणार बनवा बनवायचं होतं, मग त्याला विरोध झाला वगैरे वगैरे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहितीच आहे. राज्यसेवा दोन हजार वीस बघा, दोन प्रश्न तुम्हाला दिसतील, दोन काय तीन प्रश्न दिसतील त्या ठिकाणी तुम्हाला, की जे अप्रोच बेस्ड त्या ठिकाणी विचारण्याचा प्रयत्न केलाय. अमेझॉनच्या जंगलाविषयी योग्य विधाने विचारात घ्या. आता हा प्रश्न जो आहे तर तो जगाच्या भूगोलाबद्दल विचारलेला आहे. बघा, भूगोल, पर्यावरण आणि कृषीमध्ये कशा पद्धतीनं मोल्ड होताना दिसतोय. इकडे स्टेटमेंट जरी बघितले तर त्यात करंटचा तीळ मात्रही संबंध नाही, पण अमेझॉनचे जे वणवे आहेत त्या वणव्यांमुळं ह्या मुद्द्यावरती प्रश्न विचारण्यात आलेला होता आणि त्यामुळं हा मुद्दा जो आहे तर तो कसा मोल्ड केलाय ते लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. मग असं काही रिसेंटली झालेलं आहे का, त्याची प्राकृतिक रचना, त्याच्या जॉग्राफिकल फीचर्स बद्दल आपल्याला माहिती जी आहे तर ती घेणं गरजेचं ठरतं. त्यानंतर बघा, नॅशनल एअर क्वालिटी इंडेक्स, त्याच्याबद्दल प्रश्न विचारलेला आहे. हवा गुणवत्ता निर्देशांक, अगेन राज्यसेवा पूर्व दोन हजार वीस. किती प्रश्न आहेत बघा, चार प्रश्न आपण बघितले ते सगळे राज्यसेवा प्रिलिम्सचे. अर्थात आता हा निर्देशांक आहे तर निर्देशांकाचं काम काय आहे, कशा पद्धतीनं मापन केलं जातं वगैरे वगैरे या मुद-, या मुद्द्यांवरती प्रश्न आहे. त्यानंतर ब्ल्यू मून नावाची घटना जी आहे तर ती एकतीस जानेवारी दोन हजार अठराला अनुभवली गेली, तर त्याच्यात दोन हजार एकोणीसच्या राज्यसेवा पूर्वला इथं प्रश्न आहे ब्ल्यू मून वरती. मग परत इथं बघा, ब्ल्यू मून, सुपर मून याच्या, याच्यावरती पण त्यांनी काय म्हणतात त्याला कन्सेप्च्युअली फिरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. Getting it? So प्रश्न कसा फॉर्मॅट झालाय ते बघा. सो या वर्षामध्ये अशा काही घटना घडल्यात का Geography मध्ये, तर ते आपल्याला बघणं गरजेचं आहे. जागतिक वारसा स्थळ अगेन आयोगाचा खूप जास्त आवडता एरिया आहे. अगदी आता मी ही जी व्हिडिओ त्या ठिकाणी शूट करतोय तर तेव्हा देखील तुम्हाला असं लक्षात येईल की गरबा जो आहे तर त्या गरब्याला युनेस्कोच्या इनटँजिबल हेरिटेज फॉर ह्युमॅनिटी किंवा अमूर्त वारसा स्थळांच्या यादीमध्ये त्या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेलं आहे. ठीक, इनटँजिबल हेरिटेज फॉर ह्युमॅनिटी. असंच योगाला जेव्हा केलेलं होतं योग, तेव्हा देखील एम पी एस सीनं प्रश्न विचारलाय. असंच त्या ठिकाणी कुंभमेळ्याला केलेलं होतं तर तेव्हा देखील एम पी एस सीनं प्रश्न विचारलेला आहे. आणि गरब्याबरोबरच अजून काय लक्षात ठेवाल, याच्या आधी दुर्गा पूजा जी आहे ना वेस्ट बेंगॉलमधली दहा दिवस चालणारा उत्सव, तर त्याला पण युनेस्कोच्या इनटँजिबल हेरिटेज फॉर ह्युमॅनिटीमध्ये त्या ठिकाणी स्थान जे आहे तर ते मिळालेलं आहे. सो बघा आता रिसेंटचे पण विचारले जाऊ शकतील, मग त्याच्यामध्ये बदामी वगैरे जे आहे तर त्याचा पण रेफरन्स आपल्याला करंट अफेअर्सचं अनालिसिस करताना किंवा न्यूजवरती फोकस करताना घ्यावा लागेल. त्यानंतर बघा म्यानमार सीमेवर मिझोरम राज्यातील झोका झोखा वखार हा इमिग्रेशन तपासणी नाका सुरू केला. म्यानमार सीमेवर असलेल्या मिझोरम राज्यातील झोका वखार हा झो झोरिनपुरी नंतरचा दुसरा तपासणी नाका आहे. म्हणजेच काहीतरी बॉर्डरवरती असं काहीतरी होतंय तर त्याच्याबद्दल बरोबर बद्दल प्रश्न पण ॲट the same time बघा म्यानमार बरोबर भारताची सतराशे एक्कावन्न किलोमीटर लांबीची सीमा आहे. म्हणजे आलं का भारत आणि भारताचे शेजारील राष्ट्र आणि त्यांच्या सीमा वगैरे. बघा अरुणाचल, नागालँड, आसाम आणि मेघालयला स्पर्श करते का हे विचारलेलं आहे. म्हणजे प्युअरली Geography मध्ये ते उतरण्याचा प्रयत्न करतायत. अगेन प्रथम घटनांवरती प्रश्न येतातच, पण इथं बघा पहिलं पर् पहिलं पर्यावरणपूरक जैव इंधन युक्त विमान, त्याचं विमानाचं त्या ठिकाणी उड्डाण झालं तर त्यांनी त्याच्यावरती प्रश्न विचारला आणि त्याच्यात किती ब्लेंडिंग होतं इथेनॉलचं तर त्याच्यावरतीही विचारला. दोन हजार एकोणीस राज्यसेवा बघा बोनेट हेड शार्क नावाचा मासा चर्चेत होता, त्याबाबत खालील विधाने विचारात घ्या. इथं अधिक वेळ दौडत नाही मी, कारण हे सगळे मुद्दे आपल्या युट्यूबवरती वगैरे पण अवेलेबल आहेत, जिथं आपण एक्सक्लुझिव्हली environment चा अनालिसिस त्या ठिकाणी केलेला आहे. पण एखादा प्रजाती चर्चेत आलेली आहे त्याच्यावरती प्रश्न, मग तो बघा एकोणीसला अठरा मधला बोनेट हेड शार्क होता आणि वीसला हा आशियाई चित्ता होता. आलं का लक्षात? सो सेम लाईन्स वरती प्रश्न. आता प्लास्टिक किती मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या प्लास्टिकला बंदी. आता हे साल आहे दोन हजार सतरा, तेव्हा होती वीस मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या प्लास्टिकला बंदी, पण आता लक्षात घेण्याचा प्रयत्न करा एकशे वीस मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या प्लास्टिकला बंदी आहे. Getting it. Next जुलै दोन हजार सोळा बघा अगेन जागतिक वारसा स्थळ, मग नुकतंच कांचनजुंगा राष्ट्रीय उद्यान आणि इतर दोन, म्हणजे नुकतीच समाविष्ट झालेली जागतिक वारसा स्थळ आतापर्यंत किती होती ती, पहिल्यांदा कोणाचा समावेश करण्यात आला, नुकतंच कोण झालेलं आहे आणि दोन हजार सोळा मध्ये कोण झालेलं आहे. Getting it. Next, जागतिक वारसा स्थळांची सर्वाधिक संख्या कोणत्या देशात आहे असा प्रश्न राज्यसेवा पूर्व परीक्षेला त्या ठिकाणी दोन हजार सोळाला विचारण्यात आलेला होता. जागतिक वारसा स्थळ हा आवडता एरिया आहे हे मी मगाशीच सांगितलेलं आहे. भारतीय हत्ती हा आपला राज्य प्राणी म्हणून कुणी घोषित केलेला नाही असं विचारलेलं आहे आणि खाली चार ऑप्शन दिलेले आहेत. सुनामी या शब्दाचा शब्दातील सु आणि नामी म्हणजे काय? आता जनरली हे कन्सेप्च्युअल शिकताना पण तुम्ही बऱ्याच वेळा अभ्यासात असता, ठीक, पण करंटमध्ये चर्चेत येत असतं, न्यूजपेपरमध्ये त्याच्यावरती एखादा आर्टिकल आलं तर तिथं ते पण आपल्याला लक्षात येऊ शकेल. ठीक, अगट बगट जोडायला वाला. आता इथं ऊर्जा प्रकल्प नुसते असते ना तर मी या ठिकाणी हा प्रश्न करंट अफेअरमध्ये घेतला नसता, पण इथं नियोजित ऊर्जा प्रकल्प, मग आता असा काही प्रपोज्ड अशा स्वरूपाचा पॉवर प्रोजेक्ट कुठला आहे का, तर तो प्रोजेक्ट जो आहे तर तो आपण बघणं गरजेचं आहे, त्याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा कंबाईनमध्ये दोन हजार सतराला सीओ टूचं उत्सर्जन भारताचं स्थान, दोन हजार सतराला जगामध्ये जे सीओ टूचं उत्सर्जन सर्वात झाल जास्त झालेलं आहे त्याच्यात चायना, अमेरिका, ई यू आणि भारत यांचा किती टक्के वाटा आहे हे विचारलंय आणि भारताचा हिस्सा किती टक्के आहे हे विचारलेलं आहे. म्हणजे अगेन परत क्लायमेट चेंज या मुद्द्यावरती मी बऱ्याचदा envionment शिकवताना पण म्हणतो की आधी एक्सक्लुझिव्हली कंबाईनला envionment नव्हतं तरी देखील environment ला environment वरती कंबाईनमध्ये प्रश्न विचारले जात होते. त्यातला हा प्रश्न आहे बघा. किंवा बघा आता मी मगाशीच सांगितलेलं होतं ना, ओघानच क्वेश्चन आला, अमूर्त सांस्कृतिक वारसा, इनटँजिबल हेरिटेज, कल्चरल हेरिटेज म्हणून कोणाला त्या ठिकाणी मान्यता दिलेली त्या ठिकाणी आहे. सो असाच प्रश्न तुम्हाला आता गरब्यावरती विचारला जाऊ शकतो, असाच प्रश्न दुर्गापूजेवरती पण विचारला जाऊ शकतो. कंबाईन प्रिलिम दोन हजार एकोणीसचा प्रश्न. हवामान बदलाशी संबंधित परिषद कोणती आहे तर ती त्या ठिकाणी विचारलेलं आहे. सो आपल्याला असं लक्षात येईल की रामसर कन्व्हेन्शन ऑन वेटलँड सोडले तर बाकी सगळे हवामान बदलाशी संबंधित परिषद आहेत. रामसर कन्व्हेन्शन कशाशी संबंधित आहे? पाणथळ प्रदेश संवर्धन. ठीक, एखाद्या मार्काची तयारी या अप्रोच सेशन मधनं पण व्हावी, बरोबर. सो ते त्याच्यानंतर बघा प्रसाद प्रसाद हृदय, इनक्रेडिबल इंडिया, पर्यटन स्थानी ई तिकिटांची सुविधा. इन जनरल कशावरती प्रश्न विचारतायत, वेगवेगळ्या प्रकारचे इनिशिएटिव्ह त्याच्यावरती प्रश्न विचारलेले आहेत पर्यटनाच्या बाबतीतले. ठीक, कैलास मानसरोवर यात्रा त्याच्याबद्दल प्रश्न विचारलेला आहे. ठीक, सो तेव्हा चर्चेत आलेली होती म्हणून प्रश्न. गाव शहर आणि त्याचबरोबर प्रकल्प. सो बऱ्याचदा आपल्याला असं लक्षात येईल की याच्यात लोकराज्यामध्ये या सगळ्या प्रकल्पाबद्दल कंटिन्युअसली येत असताना त्याच्यावरती अगड बगड जोड्या लावायला प्रश्न विचारलेला आहे. जागतिक वारसा शिल्पस्थानात डॅश या लेणीची नोंद करण्यात आलेली केलेली आहे असा प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला आहे. बघा कंबाईन प्रिलिम दोन हजार अठरा. त्यानंतर बघा भारतमाला प्रकल्प, त्याच्या अंतर्गत काय करण्यात येणार आहे. आता इथं काय म्हणूयात आपण, वाहतूक व दळणवळण हा टॉपिक आहे ना आपल्याला, कशामध्ये आहे तर आपल्या Geography मध्ये त्या ठिकाणी आहे. तर त्याच्याविषयीच्या वेगवेगळ्या स्कीम्स असतील. मग आता रिसेंटली लॉजिस्टिक्स पॉलिसी असेल, तर त्या लॉजिस्टिक्स पॉलिसीबद्दल पण प्रश्न विचारला जाऊ शकेल. त्यानंतर बघा, कुठल्या म्युझियमला वीस एप्रिल दोन हजार सोळाला दिल्लीमध्ये आग लागलेली होती आणि ते जवळपास नष्ट झालं? पी एस I पूर्व दोन हजार सोळाला विचारलेला प्रश्न. Getting it? So समजून घ्या हे. त्यानंतर हा जी के टाईप क्वेश्चन आपण असं म्हणूयात, मधून अधून विचारत असतात, बरोबर. पिवळी क्रांती, निळी क्रांती, श्वेत क्रांती, हरित क्रांती, मला वाटते बऱ्याच चालू घडामोडीच्या पुस्तकांमध्ये नेहमी दिला जाणारा हा कंटेंट आहे. सो असे आपले हातचे मार्क आहेत, तर ते हातचे मार्क आपले सोडायचे नाहीयेत हे लक्षात ठेवा. नेक्स्ट काय, हरियाणातील आंतरराष्ट्रीय ख्यातीचा गुरगाव हा जिल्हा सध्या डॅश या नावाने ओळखला जातो. सो त्याचं नाव गुरुग्राम करण्यात आलेलं होतं, पहिल्यांदाच बदलण्यात आलेला होता म्हणून त्याच्यावरती विचारलं गेलं, पण नंतर आता बऱ्याच त्या ठिकाणी गावांची नावं बदलली, त्यामुळे आता आता फारसं विचारलं जात नाही. भारतातील कोणते राज्य, बरोबर, सेंद्रिय राज्य म्हणून घोषित करण्यात आले? सिक्कीम वरती प्रश्न बऱ्याचदा विचारला, ए एस ओ पूर्व दोन हजार सोळाला विचारलाय. ग्लोबल टायगर फोरम आणि जागतिक वन्यजीव निधी वर्ल्ड वाईल्ड लाईफ फंडच्या अहवालानुसार देशात सर्वाधिक संख्या वाघांची ऑलमोस्ट भारतातच आहे, बरोबर. जगाच्या एकूण वाघांच्या संख्येपैकी ऑलमोस्ट सत्तर ते पंच्याहत्तर टक्के वाघ जे आहेत तर ते एकट्या भारतात आहेत. टोटल तेरा राष्ट्रांमध्ये वाघ आहेत, तर त्याच्यापैकी भारत हा एक महत्वाचं त्या ठिकाणी राष्ट्र आहे. ठीक, आता P S I S T I S O कंबाईनच्या एक्झाममध्ये बघा, ए एस ओ मुख्य दोन हजार सतराला शून्य उत्सर्जन प्रदूषण इलेक्ट्रिक बस सेवा, लक्षात येते का? तिकडं ते जैव इंधनावर चालणारं विमान विचारलं, इकडं इलेक्ट्रिक बस सेवा विचारली की कुठल्या पर्यटन स्थळाच्या ठिकाणी सुरू झाली. भारत सरकारच्या पर्यावरण मंत्रालयाने जून दोन हजार पंधरा मध्ये सुरू केलेल्या शहरी वनीकरण योजनेत भारतातील किती शहरांचा समावेश आहे? ए एस ओ मुख्य दोन हजार सोळा. सो अशी कुठली तरी योजना दोन हजार बावीस मध्ये किंवा तेवीस मध्ये सुरू करण्यात आलेली असेल किंवा चोवीस मध्ये सुरू करण्यात आलेली असेल आणि मग त्याच्यामध्ये किती शहरांचा समावेश आहे? For example national clean air programme आहे ज्याच्यामध्ये जवळपास एकशे एकतीस शहरांचा समावेश आहे, त्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकेल. सो इन जनरल हे मुद्दे जे आहेत तर ते आपल्याला असं लक्षात येईल की भूगोल, पर्यावरण आणि कृषी या दृष्टिकोनातून महत्वाचे आहेत. आता याच्याविषयीचा अप्रोच नेमका मग काय असला पाहिजे, काय भूगोल, पर्यावरण आणि कृषीमध्ये विचारलं जात आहे, तर ते आपण थोडंसं बघण्याचा प्रयत्न करूया. सो ते बघितल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की भूगोल आणि पर्यावरण आणि कृषीमध्ये भौगोलिक चालू घडामोडी, मग त्याच्यामध्ये भूकंप आहे, ज्वालामुखीचा उद्रेक आहे, आता चक्रीवादळ आहेत, सुनामी आहेत, यावरती प्रश्न पर्टिक्युलरली तुम्हाला लक्षात येईल बिपरजॉय चक्रीवादळावरती प्रश्न आलाय, सागर नावाच्या चक्रीवादळावरती प्रश्न आलाय. मग आता मिचॉंग नावाच्या चक्रीवादळावरती या ठिकाणी आता रिसेंटली जे आलेलं होतं आणि ज्याच्यामुळं हे थोडंसं हवामान आपल्याला बदललेलं दिसतंय, तर त्याच्यावरती प्रश्न विचारला जाईल. चालू घडामोडीत घडणाऱ्या विविध पर्यावरणीय घटना हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि ते तुम्हाला पर्यावरण बाय Indrajeet_yadav नावाचा आपला टेलिग्राम चॅनल आहे तर त्याच्यावरती सातत्यानं आपण प्रत्येक परीक्षेच्या आधी एक अपडेट देत असतो. तर ते अपडेट जे आहे तर ते आणि आपल्या बॅचमध्ये पण आपण ते डिटेल घेणारच आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल काही काळजी करायची गरज नाही. म्हणजे आगामी राज्यसेवा पूर्व आणि कंबाईन पूर्वच्या दृष्टीने तर ते घेणारच आहे. सो ते पर्यावरणीय घटना पण आणि या घटनांचा अभ्यासक्रमाशी असणारा सहसंबंध, कृषी संलग्नित घडामोडी पण आता इथं दिसल्या नाहीत पण तरी पण इम्पॉर्टंट आहेत आणि त्यामुळं राज्यसेवा पूर्वला इम्पॉर्टंट आहेच, पण राज सा मुख्यला सामान्य अध्ययन पेपर एक, कारण पेपर एक मध्ये भूगोल पण आहे आणि कृषी पण आहे आणि सामान्य अध्ययन पेपर चार, सो तिथे देखील हे उपयुक्त आपल्याला ठरताना दिसतं. का? कारण पर्यावरणाचाच एक मुद्दा आपण आपत्ती व्यवस्थापन म्हणून बघतोय आणि मग अभ्यास करत असताना सगळा एकत्रच करणार आहे ना तुम्ही, का G S one two three four wise वेगवेगळं बायफर्केशन नाही ना करणार एखादी न्यूज वाचत असताना, गेटिंग it. So तो एक मुद्दा जो आहे तर तो आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं ठरतं. सो इन जनरल हे भूगोल, पर्यावरण आणि कृषी या टॉपिकचं अनालिसिस होतं. सो पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये भेटूयात पुढच्या टॉपिकसह, तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद, बाय बाय.